सोलापूरच्या पोलीस अधीक्षकांसाठी महत्त्वाचं आव्हान आहे. आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते अक्षय जगताप यांच्या कुटुंबावर आणि त्यांच्यावरती 20 ते 25 जणांनी जीवघेणा हल्ला केलेला आहे आणि या हल्ल्यामध्ये हा आंबेडकरी कार्यकर्ता, त्याचं कुटुंब जखमी झालेलं आहे. पंढरपूरच्या पोलीस स्टेशनमध्ये हे कुटुंब बसून आहे. त्यांचा व्हिडिओ मी आताच फेसबुकला व्हायरल केला आहे. बऱ्याच जणांना मार लागलेला आहे, महिलांना सुद्धा मार लागलेला आहे. त्याच्यामुळं हा हल्ला गंभीर होता. बौद्ध समाजाचं, अनुसूचित जातीचं हे कुटुंब आहे. मी SPंना फोन लावला, परंतु त्यांचा फोन यावेळी लागत नाही. कुटुंब पोलीस स्टेशनमध्ये बसून आहे. तात्काळ या संदर्भातील FIR पोलिसांनी घ्यावी.